नमस्कार मित्रांनो, एक महाराष्ट्र राज्याचा जर विचार केला तर आपल्या एक साठ पर्सेंट लोक एकदम खेड्यात राहतात आणि चाळीस पर्सेंट लोक शहरात राहतात. हा मित्रांनो महाराष्ट्र राज्याचा डाटा आहे. म्हणजे काय की एक शंभर लोक जर असतील तर त्याच्यातली चाळीस लोक सिटीमध्ये राहतात, म्हणजे शहरात राहतात आणि साठ लोक खेड्यात राहतात. मग हे जे काय साठ लोक आहेत आणि हे चाळीस लोक आहेत ह्यामध्ये मित्रांनो तफावत भरपूर असते. मग हे जे काय म्हणजे इन्व्हेस्टमेंटची पद्धत किंवा त्यांची education system, health care system, म्हणजे त्यांचं आरोग्य, शिक्षण या सगळ्याच गोष्टी मित्रांनो सिटी आणि खेडे ह्याच्यामध्ये कुठेतरी डिफरन्स राहतो. मग मित्रांनो हा डिफरन्स जो काय आहे हो फुलफिल कर हा डिफरन्स फुलफिलमेंट करण्याचा प्रयत्न आहे मित्रांनो माझा, की आपल्या पर्टिक्युलरली प्रत्येक खेड्यापाड्यातील माणसांना एक इन्व्हेस्टमेंटबद्दल गायडन्स मिळावा किंवा इन्व्हेस्टमेंटबद्दल अवेअरनेस मिळावा, ह्या गोष्टीचा मित्रांनो ह्या चॅनलमधून माझा प्रयत्न आहे. त्याचं कारण काय की जर तुम्हाला जर एज्युकेशन जर असेल, तुम्हाला जर हेल्थ केअर असेल, एज्युकेशन असेल तर तुमचं पूर्णपणे माइंडसेट डेव्हलप होणार. माइंडसेट डेव्हलप झाला तर तुम्हाला नवीन नवीन अपॉर्च्युनिटी क्रिएट होणार. अपॉर्च्युनिटी क्रिएट झाला तर तुम्हाला इन्व्हेस्टमेंटचं वेगवेगळ्या त्या गोष्टी कळणार. परंतु एक विषय राहतो तो मित्रांनो आपल्या गरीब खेड्यापाड्यातल्या लोकांचा आणि खेड्यापाड्यातल्या विद्यार्थ्यांचा. मग प्रॉपर जर विचार करायला गेलं तर खेड्यापाड्यातल्या विद्यार्थ्यांना सुरुवातीला एक एज्युकेशन सिस्टीम स्ट्रॉंग नसते. म्हणजे काय की शिक्षण व्यवस्था स्ट्रॉंग नसल्यामुळे पूर्णपणे त्यांना इन्व्हेस्टमेंटबद्दल किंवा एक स्टॉक मार्केट, शेअर मार्केट किंवा गुंतवणूक किंवा बिझनेस किंवा ह्या गोष्टी मित्रांनो माहीत नसतात, कारण की एक फायनान्समधून थोडे वेगळे राहतात हे माणसं. मग ह्याच्यासाठीच मित्रांनो मला असं वाटतं की आपल्याही कुठेतरी खेड्यापाड्यातील लोकांना एक पूर्णपणे इन्व्हेस्टमेंटबद्दल थोडं थोडं कळणं आणि थोडं बहुत समजणं गरजेचं आहे. मग बघितलं तर आपण खेड्यापाड्यात जे काही सिक्स्टी पर्सेंट जो जो काही पोर्शन आहे तो जो खेड्यापाड्यात राहतो हा पूर्णपणे मित्रांनो शेतीवर डिपेंड असतो. मग शेती करत करत आपण इन्व्हेस्टमेंट करून कसं एकदम लॉंग टर्ममध्ये आपण एक प्र म्हणजे लॉंग टर्ममध्ये कसं आपण श्रीमंत होईल हा मित्रांनो जर विचार करायला गेलं तर बघायला गेलं मित्रांनो तर शेतीचा जो उत्पन्न आहे हे एकदम अनएक्सपेक्टेड असतो. म्हणजे काय की शेती सर्वप्रथम एकदम निसर्गावर डिपेंड असते, हा सगळ्यात पहिला मुद्दा. किंवा अनएक्सपेक्टेड सपोज म्हणजे अनिश्चितता ह्या जी काही असते किंवा सपोज एखाद्या शेतकऱ्याच्या मालाला भाव भाव मिळत नाही किंवा शे शेतात कधी कधी उत्पन्न एकदम भरपूर कमी निघतं, कधी कधी अपेक्षेपेक्षा जास्त उत्पन्न निघतं, परंतु त्याला त्या त्या लेवलनी मार्केटमध्ये डिमांड राहत नाही. म्हणजे शेतकऱ्यासोबत मित्रांनो हे जे काही चॅलेंजेस आहेत ह्या चॅलेंजेसला फेस कसं करायचं हे सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. मग आपण मित्रांनो आज तो विषयच बघणार आहोत की हे जे काही शेतकऱ्यासोबत चॅलेंजेस आहेत मग शेतकऱ्यांनी पूर्णपणे एकदम त्या चॅलेंजेसला फेस करून एक स्वतः फायनान्शियली स्ट्रॉंग कसं व्हायला पाहिजे ह्याच्याबद्दल मला असं वाटतं की मित्रांनो आपल्या इव्हन शेतकऱ्यांनी सुद्धा कुठेतरी थोडी थोडी इन्व्हेस्टमेंट एकदम म्युच्युअल फंडमध्ये सुरू केली पाहिजे. त्याचं कारण काय मित्रांनो, आपल्या शेतकऱ्यात तर बघायला गेलं तर मागच्या एक पाच सात वर्षापूर्वी असे स्कॅम होऊन गेले. म्हणजे उदाहरणार्थ एक ती पल्स येऊन गेलं किंवा समृद्ध जीवन येऊन गेलं. हे असे बऱ्यापैकी जे काही होते त्यांनी आपल्या खेड्यापाड्यातल्या लोकांवर टार्गेट करून त्यांचे कुठेतरी पैसे पाच वर्षात, तीन वर्षात, चार वर्षात दामदुप्पट करण्याच्या ह्यानी पूर्णपणे आपल्या लोकांना इन्व्हेस्टमेंट करून घेतली आणि त्या गायब झाल्या. त्यामुळे मित्रांनो आपले कुठेतरी मराठी माणसं आज म्युच्युअल फंडला घाबरतात. पण मित्रांनो तसं नाही, आपण आहे ना एक प्रॉपर जर एकदम म्हणजे प्रॉपर स्टडी केला म्युच्युअल फंडचा तर म्युच्युअल फंड एकदम one of the best product आहे की ज्यावर तुम्ही पूर्णपणे एकदम शंभर टक्के बिलीव ठेवून लॉंग टर्ममध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतात. मग शेतकऱ्यांनी ही इन्व्हेस्टमेंट जर मित्रांनो केली, आता शेतकऱ्यांचं जर तुम्ही जर सिटीतल्या माणसाचा विचार केला तर सिटीतला माणूस कुठेतरी जॉब होल्डर असतो, सॅलरीड असतो, म्हणून ते महिन्याला इन्व्हेस्टमेंट करू शकतो. पण खेड्यातल्यांनी म्हणजे शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे? मला असं वाटतं की एक शेतकऱ्याचं जे काय सहा महिन्याला किंवा वार्षिक उत्पन्न असतंय त्या उत्पन्नातून त्यांनी एक one time lump sum investment नावाचा मित्रांनो प्रकार असतो म्युच्युअल फंडमध्ये. मग चांगले फंडमध्ये जर लमसम इन्व्हेस्टमेंट जर केली तर तुम्हाला एकदम चांगल्या पद्धतीचे सेफ म्हणजे एस डब्ल्यू पी हा एक कन्सेप्ट असतो की ज्यामध्ये तुम्ही सपोज एक दहा लाख रुपये जर उदाहरणार्थ तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर तुम्हाला एक दहा ते बारा हजार रुपये जर महिन्याला जर तुम्ही एस डब्ल्यू पी म्हणजे महिन्याला जर बँकेत जर दहा बारा हजार रुपये तुम्ही विड्रॉल केले तर तुमची ती दहा लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट सेफ अँड सिक्युअर राहून तुम्हाला ती बारा दहा बारा हजार रुपये व्याज चांगल्या पद्धतीचं येऊ शकतो. मग शेतकऱ्यांसाठी एकदम म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील एकदम समृद्ध आणि सुशिक्षित आणि एक चांगल्या एज्युकेटेड शेतकऱ्यांसाठी लमसम इन्व्हेस्टमेंट म्युच्युअल फंडमध्ये करणं हा एकदम मित्रांनो चांगला पर्याय आहे. त्यामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीचं एक थोडा बहुत स्टडी करून चांगले फंड घेऊन चांगल्या पद्धतीचे इन्व्हेस्टमेंट करू शकतात. मग ही इन्व्हेस्टमेंट कशी करायची किंवा चांगले फंड कोणते निवडायचे व खरंच अकाउंट कोणतं काढायचं, त्यासाठी डीमॅट अकाउंट असतं मित्रांनो. ह्या जे काही तुम्हाला इन्व्हेस्टमेंटबद्दल ज्या काही क्वेरीज आहेत त्या क्वेरीजचं सोल्युशन मित्रांनो मी तुम्हाला देऊ शकतो. त्यासाठी मी SEBI registered mutual fund distributor आहे की चांगल्या पद्धतीच्या फंड सिलेक्शनबद्दल तुम्हाला गाईड करेल. व्हिडिओ जर तुम्ही एक काम करा, तुम्हाला जर प्रॉपर जर व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या तुमच्या फ्रेंडला किंवा वडीलधारी माणसांना किंवा चांगल्या ह्यांना शेअर करू शकतात व्हिडिओ, त्यांनाही सांगा किंवा ॲक्च्युअल म्युच्युअल फंडची इन्व्हेस्टमेंट एकदम बेस्ट असते मित्रांनो. यूट्यूब हा एकदम फ्री ऑफ कॉस्ट प्लॅटफॉर्म आहे, त्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचतोय, परंतु ॲक्च्युअल तुम्ही त्या गोष्टी नॉलेज इम्प्लिमेंट करणं गरजेचं आहे. त्या गोष्टी जर तुम्ही सिरियसली जर इम्प्लिमेंट केल्या तर मला असं वाटतं की एकदम चांगल्या पद्धतीचं तुम्ही आर्थिक साक्षरता तुम्हाला मिळू शकते आणि चांगल्या पद्धतीची लॉंग टर्म तुमची फायनान्शियल स्टेबिलिटी अजूनही ग्रो होऊ शकते. चालेल, जर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. Thank you.